आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी सागर गवळी. आपण पाहत maharashtranewsmarathi. जे आता मुंबईमध्ये जितेंद्र आव्हाड यांनी जे वक्तव्य केलं श्री प्रभू रामांबद्दल, याविषयी आपण पतित पावन संघटनेचा जो आज निषेध मोर्चा आहे, निषेध करत आहे पतित पावन संघटना, त्याबद्दल आपण अजून त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊया.
नमस्कार. पतित पावन संघटना पुणे शहरतर्फे का काल जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामांच्या बद्दल जे वक्तव्य केलं त्याच्या निषेधात आम्ही इथं आंदोलन करत आहोत. म्हणजे जितेंद्र आव्हाड हा पहिल्यापासूनच हिंदुद्वेषी आहे. हिंदू धर्माविरोधात बोलणं, सनातन परंपरा विरोधात बोलणं, प्रत्येक वेळेस त्याच्या तोंडातनं गरळच वकली जाते, काहीच त्याच्या तोंडून ऐकलं जात नाही. एवढी राम प- मंदिरं पाडली, अशा अशा लोकांचा इतिहास त्याला माहीत नाही आणि प्रभू श्रीरामांचा त्याला इतिहास पाठ आहे. अशा लोकांना पुणे शहरामध्ये आज जितेंद्र आव्हाडला यांना या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगतो, त्यांनी पुण्यामध्ये येऊ नाही आणि आला तर पतित पावन संघटनेचा प्रसाद दिल्याशिवाय राहणार नाही.
सुट्टी नाही, सुट्टी नाही, खाल्ल्याशिवाय सोडणार नाही.
त्याला पूर्णतः जिथे ते जितेंद्र आव्हाड हा नक्की कोणत्या कुळातला आहे हेच आम्हाला आज आजपर्यंत कळायला नाही. अशी लोक राजकारणाच्या राजकारणासाठी, मतांसाठी कोणत्या पद्धतीत समाजकंटक अशा ही लोक अशा पद्धतीत मतांसाठी कोणत्याही थराला.
समाजकंटक.
त्यांनी आता काल जी दिलगिरी व्यक्त केली होती की मी अ, काही चुकीचं, माझी भावना काही चुकीची नाही आहे, पण मी जे सांगितलं ते योग्य आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
जे सांगितलं ते योग्य आहे. आज तोच तो स्वतः म्हणतो, तो स्वतः बोलतो, त्याचंच त्याचं सगळा खेळ चालू आहे. आज मतांसाठी राजकारणी काय करतात हे आज पूर्ण देश बघतोय. आज त्याने या ह्या गोष्टीवर फक्त पांघरून घालायचं काम करतोय. आज त्याला माझं एकच सांगणं आहे, तू जे ज्या पद्धतीत स्टेटमेंट देतो त्याच पद्धतीत आज पुण्यामध्ये तरी यावं आणि त्याला त्याच पद्धतीत आज उत्तर देणार. आज हिंदू जागा झालेला आहे, जो हिंदुत्वाचं बोलणार त्याला तोच राज्य करणार या भारत देशावर तरी. तू आज पुणे शहरामध्ये ये, तुला मार खाल्ल्याशिवाय, मार दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
मर्यादा पुरुषोत्तम रामा श्रीरामांबद्दल मांसाहारी म्हणणं हे त्यांनी मुसलमानांच्या दाढ्या कुरवाळण्यासाठी केलेलं वक्तव्य आहे. याच्या मागे दुसरं तिसरं काही कारण नाही आणि त्याला पुण्यात पतित पावन संघटना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
परंतु त्यांनी दिलगिरी व्यक्त केली होती काल.
बोलून दिलगिरी व्यक्त करणे जोडा मारून दाढी धरल्यासारखं आहे, त्यामुळे ती मान्य केली जाणार नाही.
शेवटी खाल्ल्यानंतर घाणवास येतो. जे खाल्लंय ना त्यांनी त्याच्यानंतर घाणवास येणार आहे. तो घाणवास आता येतोय त्याच्यात, त्याला दिसतोय आता हा. आणि त्याला ते खायला घालणार. आता आला जर पुण्यात जर आला ना तर त्याला तेच खायला घालणार, जे तो बोललाय ते तेच त्याला देणार ते.
डुक्कर माणस डुक्कर माणसाची विष्ठा खातं, पण हा माणूस असा आहे की राजकारणासाठी डुकराची विष्ठा खातोय, असा माणूस आहे हा.
आपण जाणून घेतलं की पतित पावन संघटनेच्या या, अ, या जितेंद्र आव्हाड यांच्याबद्दल जे काही त्यांचं त्यांनी जे मत व्यक्त केलं ते मी सागर गवळी. आपण पाहत maharashtranewsmarathi, पुणे.